नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील सतरा गावांसाठी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नातून तीन कोटींचा निधी मंजूर. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नातून प्रादेशिक पर्यटन विकास योजना अंतर्गत जत तालुक्यातील मुचंडी येथील दर्याप्पा देवस्थान भौतिक सुविधा पुरवणे या कामासाठी पंचवीस लाख रुपये, गुड्डापूर येथील दानम्मा देवी मंदिर परिसरात भौतिक सुविधा पुरवणे या कामासाठी पंचवीस लक्ष रुपये, उमराणी येथील प्रतापराव गुजर स्मारक सुशोभीकरण कामासाठी वीस लाख रुपये, जत यल्लम्मा देवी मंदिर परिसरात भौतिक सुविधा पुरवणे कामासाठी तीस लाख रुपये, वसपेठ येथील दावल मलिक दर्गा परिसर सुशोभीकरण करणे कामासाठी पंधरा लाख रुपये, डोरली येथील ब्रह्मनाथ मंदिर परिसर सुशोभीकरण करणे कामासाठी पंधरा लक्ष रुपये, बिळूर येथील हुच्चेश्वर देवस्थान सुशोभीकरण करणे यासाठी दहा लाख रुपये, कोळगिरी येथील मलकारसिद्ध भैरवनाथ मंदिर परिसरात भौतिक सुविधा पुरवणे पंधरा लाख रुपये, सोरडी येथील दत्त मंदिर परिसर सुशोभीकरण करणे पंधरा लाख रुपये, संख येथील आयोबा मंदिर परिसरात भौतिक सुविधा पुरवणे कामासाठी पंधरा लाख रुपये, भिवर्गी येथील बिळणसिद्ध मंदिर परिसर भौतिक सुविधा पुरवणे पंधरा लाख रुपये, कागनारी येथील आयोबा मंदिर परिसर सुशोभीकरण करणे पंधरा लक्ष रुपये, मुचंडी येथील रामेश्वर मंदिर परिसर भौतिक सुविधा करणे पंधरा लक्ष रुपये, खलाट येथील आयोबा मंदिर परिसर सुशोभीकरण करणे वीस लक्ष रुपये, शेगाव येथील पीरसाहेब साखळी दर्गा सुशोभीकरण करणे पंधरा लक्ष रुपये, करजगी येथील जिनी साहेब दर्गा सुशोभीकरण करणे पंधरा लक्ष रुपये, सिद्धनाथ येथील श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरात भौतिक सुविधा पुरवणे वीस लक्ष रुपये आदी कामांसाठी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी तीन लक्ष रुपयांचा निधी मंजूर करून आणला. यातून जत तालुक्यातील क वर्ग दर्जा असणाऱ्या सर्व देवस्थानचा विकास होणार असून भाविकांना चांगल्या सोयी सुविधा पुरवण्यात येणार आहे.